जिथे न्याय व हक्काची न्यू तिथे सोबत असेल जाणीव रोखोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी होऊ दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी सातची चौदार ओळख राजपुरोहितवा नाका राजपथ कदमबाग सदर बाजार सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही गोरीबार श्री श्रीप्रवी कॉलेज तेजस पाटील यांच्या घरासमोर आज बिबट्या आला होता म्हणजे पाटे साडेबारा वाजता कुत्र्याचं पिल्लं उचललेलं आज बिबट्याचं म्हणजे काय झालं दर चार दिवसाला पाच दिवसाला गोरीबार वायदारमध्ये आहेस जंगल काय झालं गोरीबार वायदाला लागून जंगल असल्यामुळे बिबट्याला तिथे खाद्याला भेटते की तो खालती येतोय आय वांदे मला कुत्रं त्याचं बक्ष आहे शेअडी त्याचं बक्ष आहे पण उद्या भविष्यात कुठली जीवितारी घडू नये यासाठी वन विभागाने थोडंसं लक्ष घालावं द माझा माहितीप्रमाणे वन विभागाने रात्री बारा ते पाच वाजेपर्यंत स्वतः तिथं गोरीबार वाईदार बांगराई कॉलनी सुमित्राजे कॉलनी या भागात गस्त घालावी त्यांनी स्वतः त्यांची टीम यावी आज जवळजवळ मला वाटतं त्यांच्याकडे चार गाड्या अवेलेबल आहेत वन खात्याचं बरोबर प्रत्येक गाडीत दोन दोन कर्मचारी जरी ठेवले किंवा त्यांनी जर एक सोशल वर्करवरून जर आमच्यासारख्या जी जो लोन केली तर आम्ही स्वतः येतो त्यांच्याबरोबर थांबतो रात्रीज आम्हाला काय रात्री झोपल्यापेक्षा दिवसा झोपतो तसं काय नाही माझं फक्त गोरिबांच्या नागरिकासाठी वा जेवढं मला कळता येईल तेवढं मी करणार आहे आणि रात्री जर कोणाला काय वाटलं म्हणजे थोडक्यात वन खात्यांनी थोडंसं लक्ष घालावं आणि आमची एवढीच मागणी आहे आता काय कायदा कधी कधी आढवा येतो एकोणीसशे सत्याहत्तरचा काय कायदा असेल वन वन्यजीव प्रारी कायदा आहे त्या कायद्या पुढं ती बी काय करू शकत नाही बी बी काय करू शकत नाही बांधणेवाला पण समजा एखाद्या जीवित आली झाली तर त्या कायद्याला काय करायचं तू सांगा आता म्हणजे कायदा श्रेष्ठ काय एखाद्याचा जीव श्रेष्ठ मला एवढंच वालायचे वाला यासाठी कायद्यात काहीतरी बदल करावं एवढीच मी गोळीबार मैदानच्या नागरिकाच्या वतीने विनंती करतो आणि गोळीबारच्या नागरिकाली फक्त एवढंच लक्ष ठेवा की काय वाटलं कॉल करा रवी पॉल तुमच्यासाठी चोवीस तास अवेलेबल आहे माझा नंबर टू गोळीबारमध्ये घर टू घर प्रत्येकाकडे आहे तर मला काय सांगायची गरज आहे फक्त मला कॉल करा माझा कॉल चारीक असतो रात्री बाराला रा करा पाठीत तीन करा करा। करा। ला करा किंवा पाठीत दोन ला करा बिंदास करा गोळीबारच्या जरी सुखात आलो आहे तरी दुःखात कायम कायमस्वरूपी गोळीबार वैदालच्या माझा वाता भगिरी यांच्या मदतीला मी सदैव तत्पर आहे टन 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 जी केम आटा चक्की मज दलना चिकट कट मिटली टन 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 ज्वारी बाजरी मिलेट स्पाइसेस सीरियल्स ग्राइंड एवरीथिंग हियर जी के आटा चक्की टन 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 आता सर्व धान्य दळा घरच्या घरी अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन शाही मस्जिद जवळ राजपथ सातारा टँग टॅंग टँग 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 टँग